ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक विवाहासाठी लागणारी सामुग्री: अक्षतांऐवजी फुले किंवा सुगंधी फुलांच्या पाकळ्या, वधूवरांसाठी दोन मोठे हार किंवा दोन गुच्छ, सुगंधी अगरबत्तीचा पुडा व आगपेटी, चांगला टेपरेकॉर्डर व लाऊडस्पीकर सेट, शास्त्रीय संगीत तसेच फुले आंबेडकरी गीतांच्या ध्वनिमुद्रिका, उंच व सुशोभित स्टेज, स्टेजवर दोन खुर्च्या ठेवाव्यात. नियोजित वेळी वधूवराने सभागृहात किंवा सभागृहाच्या प्रवेशद्वारावर क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू छत्रपती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना किंवा पुतळ्यांना पुष्पमाला अर्पण करून वंदन करावे. महापुरुषांना वंदन केल्यानंतर वधूवरानं स्टेजवर येऊन स्थापन्न व्हावे स्थानापन्न व्हावे. मान्यवर ज्येष्ठ व्यक्तीने वधूवरांचे गुच्छ देऊन स्वागत करावे. प्रस्तावना. समारंभाच्या प्रस्तावा प्रस्तावनावर भाषणात सत्यशोधक विवाह पद्धतीमागील पार्श्वभूमी, तात्विक व सामाजिक भूमिका इत्यादी सविस्तरपणे मांडणे आवश्यक आहे. हे काम कोणीही सत्यशोधक चळवळीचा कार्यकर्ता करू शकतो. वधूवरांचा परिचय, यात दोघांच्या कुटुंबियांविषयी थोडक्यात माहिती तसेच वधूवरांची व्यक्तिगत शैक्षणिक पात्रता, व्यवसाय इत्यादी माहिती व वधूवराचे सामाजिक विचार व कार्य. प्रत्यक्ष विवाह विधीस सुरुवात. पुरोहिताचे काम कोणीही सुशिक्षित स्त्री अथवा पुरुष करू शकतो. तसेच कोणत्याही जाती धर्माची व्यक्ती हे काम करू शकते. तथापि सत्यशोधक विवाह पद्धत ही भटशाही विरोधी व स्त्रीमुक्ती विरोधी असल्याने पुरोहित व्यक्ती ही ब्राह्मणोत्तर स्त्री असली तर अतिउत्तम.